नवरा बायको हे कोण?
फिरायचं असेल तर फिरू शकता.
नाही नाही, काय नाही फिरत. हा का तुझ्या भाषण कशी गाडी घेतली?
याला पकडायला याला. पकडू.
याला धरायला
हा. चांगली आहे का?
वर हे वरून बी खुलतं बरं. हे बी असं रे मामा.
आता
माझी साडी तुझ्या पैसे दिले.
हो ना, तुम्हाला एक विचारू का?
हा.
इथं तुम्ही दोन्ही पण कृष्णाचे फोटो का बरं लावले?
कृष्णाचे लाडू दोन्ही बी.
असं असतं का बरं?
कुठं आहे कृष्ण?
हे काय
थांबला का? थांब ना.
पहा बरं, हा बी फोटो कृष्णाचा आहे आणि हा बी फोटो कृष्णाचा आहे.
कुठं आहे कृष्णाचा?
पहा बरं, दोन्ही कोणते दिसतात? हा बी कोणता दिसतो? दोन्ही फोटो कृष्णाच लावले बाई. हे बाय, इथे बाळकृष्ण इथं बी लावला.
जमलं का?
मग त्यांना कृष्णच पाहिजे, त्यांना कृष्ण पाहिजे.
हा तसं नसतं.
आता अर्थ समजला का तू?
तर हे बघा, ही आमची मावशी आहे. मावशी नमस्कार करा बरं. मावशी नमस्कार नाही करत का?
नाही.
हा, ही माझी मावशी आहे. आज आले बा मावशीला भेटायला इकडे, कारण की ते गाव जवळजवळच होतं. म्हटलं चला मावशीला भेटून घेऊ. आणि पिऊ गेलेली आहे आजीकडं, मोठ्या आजीकडं. कशी दिसते का माझ्यासारखी दिसते का आजी? मावशी
नाही रे, ते सारखे नाही दिसत.
नाही, माझ्यासारखं नाही दिसत म्हणते.
हा हा.
इथं चाललीच नाही बाबा, जा ना मावशीकडे जा ना.
जा ना मग आजी ना ते.
ये ना मग. ये ना.
आजी आजी ना आपली आईची बहीण.
आले का पाहुणे?
हा
हा.
हे कार्यक्रम आहे पिंजरले आणि मग सोनकासून यायचं ना, हे बोरगावून आणलं यायनं, बोरगावून आलो.
असं. हा, तुम्ही अकोल्याहून आले असाल ना?
रामा नाही आला का बा?
नाही.
नाही, रामाने आला आज.
हा.
रामाने आला.
हे फिरत फिरत लय आणले यायनं.
रामा मागं आलता ना मागच्या वेळेस.
हो, मग आज तू आला.
हा, मग आता नाही आला तो, आता मी आलो. मग म्हटलं मावशी भेट घ्यायची राहिली, चला बाबा.
बरं केलं.
यायले गाडी आणून असलं मग.
हा.
ही गाडी आम्ही घेतली ना आम्ही.
हो, यायले आणलं ना तुम्ही?
नाही, ते आधी एसटी ना आले ते, आमचेच माणसं बसली नाही गेले, गाडी लहान होती ना.
नाही हो का? हो, ते म्हणून राहिले कोण आहे कोण आहे गड्या म्हणून मी.
बसू दे ना माय.
नवाडा कुकडे आहे तुम्ही?
करून राहिलं माझं. हे केले का बा?
कुकडे आहे तुमचं काम? हा,
सगळे इले. आणि इले.
याले बी केले,
आणि इले केले का म्हणलं इले.
इले बी केले. तिकडे द्यायला लागेल. इकडे
ते मग एसटीनं आले सकाळी.
घे आता, घे आता, बसत नाही.
ते याच्याहून आले ना ते बीबी, आम्ही आमच्या घरून आलो.
असं. ते मग आज नसून आले, कालच निघाले असं नाही?
नाही बा, आजच निघले
नाही, परदेशी आली तिथे घरून आम्ही परदेशी.
ते आमच्या आमच्या घरून परवा दिवशी बीबील गेले ते.
असं त्या पोरीच्या घरी.
पंखा लाव ना.
तर हे बघा, हे मावशी इथे राहते आमची. चला ना, झालं नाही
राहून जा ना बाबा.
नाही ना कार्यक्रमात जाणे ना
तुम्हाला गमत नाही का आता? लय फुटला रे तू अंगात.
गमत. काय करणार आता?
काय करा? हात बसला रे.
हा बायको तेवढं खायला देते आता मला.
का रे?
हा कशावर?
हात बसला, हात बसला का? हात जाता ना.
हा बसला आता, हे होता.
कोण जात रे? बसला ना.
हा बसला आता.
होय, पाठ ठेवतो.
हा येईन ना डबल आता.
होय, पाठ ठेवतो.
हा
म्हणी होय, म्हशी होय, म्हशी येऊ, म्हशी येऊ.
हा चल ना.
चला ते जातोय.
हा आई राहतो म्हणते.
काय रे, कोण सांग बोल, कोण नाही रे? अरे
अरे आजी ना ती, आजी ना ती.
मा बोलत रे बाई.
हे पोरगी होय नाही.
इच्छा पण खेडी कीर्तन.
ये बाई.
हे पोरगी ना.
तर जवळपास ते 23, 24 वर्षानंतर मी इथे आलोय. म्हणजे जवळ 6-7 वर्ष होतो त्यावेळेस इथे असायचो मी, पण आता तिकडे असतो. आता मावशी इकडे का राहते आणि मामी आणि मामा तिकडे का राहतात या मागं म्हणजे त्यांचं पटत नाही पहिली गोष्ट तर दोघांचंही. जेवण वगैरे तिकडेच करतात, म्हणजे तिकडून डब्बा येतो इकडे आणि इकडे जेवण करतात. मावशी जवळपास आमच्याकडे 2-3 वर्ष होती. व्हिडिओ बनवत होतो त्याच्या आधी, म्हणजे 15, हा 14-15 या 2 वर्षी मावशी तिकडे आमच्याकडे होती. पण आता मावशी इकडे राहायला आलेली, म्हणजे मामाकडंच. आजी होती तोपर्यंत मावशी आणि आजीसोबत राहायची, पण आता ते वेगळं राहतात कारण की त्यांचं नाही जमत. आणि असतंय काही जणांचं, जे नाही जमत ते नाही जमत. आता मावशी पण आमच्यासोबत व्यवस्थित आहे, मामी पण व्यवस्थित आहे. म्हटलं चला आज इकडं आलेलो आहे तर दोघांनाही भेटून घेऊ. मावशीसाठी मला सुद्धा वाईट वाटतं आणि तुम्हाला देखील वाईट वाटत असेल एवढं सगळं बघून. तर नक्कीच मी मावशीसाठी काहीतरी करणार आहे आणि ते केल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. माझी मावशी <laughs> अशा घरात राहते. मला सुद्धा, मी आज पहिल्यांदा इकडे आलो तर मला वाईट वाटतंय, पण करू काहीतरी करू मावशीसाठी लवकरच. काय, कारण की ओम भाऊची सगळी चांगलीच बाजू तुम्हाला दिसते, अशी बाजू तुम्हाला पहिल्यांदा दिसत असेल, पण ठीक आहे. लवकरच येणार दिवसामध्ये मामा मावशी आणि मामीसाठी आपण काहीतरी करूया आणि मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवेलच काय करणार आहे काय नाही. सध्या तरी माझ्या डोक्यात काही नाही आहे, पण मला काहीतरी करायची इच्छा आहे. तसं तर लास्ट टाईम ताई आणि ते आले होते तेव्हा त्यांना व्हिडिओ बनवला होता, तेव्हा व्हिडिओ पाहूनच मला इच्छा झाली होती, पण नाही म्हटलं एकदा भेट घेऊन येऊ. आता बीज भाऊच्या कार्यक्रमात यायलो आहे, पण ठीक आहे. इथून 10 मिनिटाचा रस्ता आहे पिंजरचा, म्हणजे जवळच आहे गाव. तर मावशीला मामीला त्यांना सगळ्यांना भेटून घेऊ म्हटलं. मामी आत्ताच घरी येऊन गेलेली ना, पण मावशीचं येणं होत नाही, त्यामुळे म्हटलं चला. तर आता मी जातो तिकडे आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. ओके चला, कारण की इथं सगळे लोक माझ्या तोंडाकडे बघताय, मी कॅमेरावरती धरलाय तर, पण काही नाही, आपल्याला काय विषय नाही का. चला लवकर आवरतो आता आणि निघतो, कारण की तिकडे 4:30चा टाईम लाईव्हचा आहे, इजूभाऊचा म्हणजे कार्यक्रम चालू व्हायची वेळ झालेली आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय माझ्या मावशीबद्दल मला कमेंट्समध्ये सांगा. काय चला, त्या आल्यात दोघी जणी. इकडं परी आहे, इकडं मामाचं किराणा दुकान आहे. चला ना.
आणि हे घर मामीचं. चला मामी येऊ का हो?
येऊ का?
काळजी घ्या. येऊ डबल आम्ही.
या या.
पाय पडू द्या मला. चला. चला पाय पडू द्या मला आजी.
अरे बापरे.
लहानपणापासून म्हणजे मामाले यायच्याकडे साल होत,
पडू द्या मामी पाय पडू द्या ना पाय हो.
नाही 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 नाही, मी भाषेला नाही पडू देत.
दादाच्या लग्नाला लागले
बाप्पा
भाषेले नाही पडू देत, भाषाले नाही पडू देत.
मामा
बाप्पा
साल धरलं होतं मामाने यायच्याकड. चालतो हे तुमची थैल्या काढल्या नाही काय तुमच्या?
चल ना उठ ना. हा इकडे पा कसे पसरलेत पाय. अंगात आले यांचे खाऊन. भंडाऱ्याचे जेवण खाल्लं ना अंगात आले यांच्या. आले की बोलाय आलेत ना, लाय आले वाटतं ना.
हम्म? आले काय सांगा.
हा 4:30 असते ना. चल ना भाई.
चला ना आई निघते ना मग.
पोरगी पाय कुठे गेली? ते मावशीला बोलून ये एकदा.
हा बोल ना.
चला मग.
बाटली बाटली बाईची.
हे आपला काळा घोडा इकडेच आहे. काय? थांब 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 थांब. हा चल. ही पोरगी आली लगे. का गाई मग मावशी आता काय हातान करून खाते काय?
हो.
मावशी आता हातान करून खाते बाबा. मामीच्या हातचं खात नाही मावशी. लयच बाबा अवघड आहे बाबा. काय सांगा तुम्हाला, प्रत्येकाचं अवघडच.
सगळ्याच्या घरी असते बनवून भाव जायचं. देवी सगळ्याच्या घरी असतो,
हा ना.
ननद जमत नसते ना एक तर मी कसं जमून घेते.
जमतच नाही. हा
आणि आमचे मामा आणि मामीला काही लेकरू बाळ नाहीये आणि मावशीचं पण लग्न झालेलं नाही. म्हणजे आता तिघ जणच आहेत. पण तिघ जणांना कसे संगामंगान राहायला पाहिजे बरं.
राहत नाही ना.
तुकडा नाही.
आणि आज आपल्याला कळालेलं आहे की आईचं नाव दुर्गा नाहीये. काय नाव?
गिरजा.
गिरजा गिरजा.
तूच म्हणलं मी कोणाचं ऐकलंच नाही.
गिरिजा नाव आहे.
गिरजा गिरजा.
गिरिजा.
आत्याच्या तोंडून ऐकलं मी.
कोणत्या आत्याच्या?
आपल्या तपोवनच्या.
नाही मग मी नाही ऐकलं अजून.
नाही व ती बाई म्हणली ना आता.
हा एकदा म्हणल्या होत्या आई. आत्या आत्या म्हणल्या होत्या.
तुलाच माहिती, तुलाच माहिती, तुलाच माहिती.
आत्याला विचारा आता.
नाही व आत्याला नाही माहिती.
आत्या
ती बाई म्हणली नाही का आता? ते माहिती का ती बाई होती ना, ती बाई म्हातारी,
नाही तर मामी म्हणत नाही गिरजा.
हा
मामाला 450 रुपये महिना 2 वर्ष खाल्ले तिच्या नवऱ्यानं. सालाना साल भरलं, साल मामा माझ्या लग्नात.
अरे पाय
हा ही पाय कशी करायला लागली.
बापरे बाप. खूप काही.
ती मागे आहे का बाई?
बहिणीचा मेकअप चालू आहे. तुमचा लाईव्हचा टाइम होता आता, तुम्ही लाईव्ह गेला नाही.
आज वेळ झाला,
आणि माकड गाव येऊन बसलं तुमच्याकडं.
तिला मेकअप करायचं.
हो का ग? बरं करा, आवरा तुमचा मेकअप. थांबतो आम्ही बाहेर तोपर्यंत. तर इकडं विजू भाऊ पण आहेत. विजू भाऊला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
लाईव्ह स्टार्ट करताय मी.
हो कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, अभिनंदन.
Thank you.
हो करा लाईव्ह स्टार्ट.
तुम्ही पण आले त्याबद्दल धन्यवाद.
हो आलो बाबा, तुमच्या प्रेम घेऊन आलो आम्हाला इथपर्यंत. नाही का रे?
चला लाईव्हला येत आहे मी.
थोडा पाऊस वगैरे यायचं वातावरण दिसतंय, पण छान आहे. ये इकडे परी. सोज हे काय म्हणून केलं असं नाही,
त्यांना वर जाण्यासाठी करायचं होतं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आमच्या लाईव्हमध्ये.
अर्ध सोडलं का? वर जायचा विचार कॅन्सल झाला का?
लाईव्हसाठी आलेला आहे तुम्ही चल कसं काय.
ज्याला जायचं त्यांना असंच जा.
काय बोलतो आणि काय नाही.
तर या पटापट लाईव्हला सर्वजण.
हे बघितलं काढ दादा.
आणि इकडे परी पण आलेली आहे. परी हाय कर. हळू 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 पाडशील तू, पडशील नाही पाडशील.
विजय भाऊचं लाईव्ह चालू आहे बाबा. त्या कशी गाडी आहे? मस्त आहे का? बसा ना पलीकडून या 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 पलीकडून या, पलीकडून बसा. ए सुधार या या पलीकडून या ना. हा त्याला गाडीत बसू बाबा आपण.
बसायला पाच बसून बसा.
या बसा बसा इथं बसा. चला
पहा तुझ्या भाषण कशी गाडी घेतली
याला पकडायला याला पकडू.
याला धरायला
हा चांगली आहे का?
वर हे वरून बी खुलतं बरं. हे बी असं रे मामा खुलून दाखव आतील.
पुरं खुलतं नाही, इथून बाहेर जाता येतं.
हम्म.
हे सुदर्शन चालू कर.
ए भाऊ
काही नाही येत.
उडी मारली तर.
नाही नाही काही येत नाही. सनरूफ चालू कर भाऊ. आलाय का? आलाय पाऊस. बंद. चांगली का त्या? घेतली बाबा गरिबी गरिबी मध्ये.
पहा गाडी कशी येतो.
गेला तिकडे गेला.
हा घ्या, बसा गाडीत 2 मिनिटं. हो आतमध्ये पाय. हे चप्पल अंदर घ्या ना.
ये चक्कर मारून आता एकदा
हा त्याला राहिले बाबा गाडीत चक्कर.
डावला करून डावला करून
इथेच आहे ना कार्यक्रम?
तिथंच आहे ना.
हा
या चक्कर मारून या.
चल ना आपण तिकडे जाऊन काय आणि ना चल ना.
ते ब्लॅक नेचर मला. ए मामा थांब ना जरा, आम्हाला तयार करायचं साडे राहिले अजून.
हो अरे काही नाही होत, इकडे खाली.
काही थांब ना जरा. ती बिचारी कोमल दादा नाही म्हणे मला जायचं, तू जाऊ नको म्हणे, कोमल एकटीच आहे.
मग
म्हणलं बरं थांब जरा थोडंसं. आली आता डावला करू.
आणलं तू?
ही राधिकाला, ही आत्याला आणली,
आत्याला ही साडी आणली
ही राधिकाला आणली, ही जुहूला.
आणि ही राधिकाला आणली. आमच्या वहिनीसाठी साडी आणली बाबा. ही आई चाललेली तिकडे देण्यासाठी. जा पटापटा चला बरं लवकर. मनीषा ताई चालली आणि नंतर आई चालली. काय झालं? पाणी दिलं नाही अजून? थांब मी देतो पाणी.
बस मनीषा, बस झालं ना.
माय परत मागू विमल त्याचा घेते ना.
बाप्पा घे नाही मला ताईचा, हे आई द्या लागली बघ.
तू घेतो का? घे मग, तू घे मग, घे.
थांबा ना एक मिनिट. हा फोटो काढू का इकडे बघा. आजी समोर लक्ष दे इकडे.
आक्याची साडी आहे त्याच्यात, अक्काची.
आता
माझी साडी तुझ्या पैसे दिले.
हो ना, तुम्हाला एक विचारू का?
हा.
इथं तुम्ही दोन्ही पण कृष्णाचे फोटो का बरं लावलेत?
कृष्णाचं आलं दोन्ही बी.
असं असतं का बरं?
कुठं आहे कृष्ण?
हे काय
काढला का? थांब ना मग.
पहा बरं, हा बी फोटो कृष्णाचा आहे आणि हा बी फोटो कृष्णाचा आहे.
कुठं आहे कृष्णाचा?
पहा बरं, दोन्ही कोणते दिसतात? हा बी कोणता दिसतो? दोन्ही फोटो कृष्णाच लावले बाई. हे बाय, इथे बाळकृष्ण इथं बी लावला.
जमलं का?
मग त्यांना कृष्णच पाहिजे, त्यांना कृष्ण पाहिजे.
हा तसं नसतं,
अर्थ समजला का तू? आम्हाला राधा नाही पाहिजे, कृष्णच पाहिजे. ऑलरेडी राधा आहे आमच्या घरामध्ये.
असं नसतं बाबा.
अलग आहे ते, कृष्ण अलग आहे.
पण दोन्ही पोरच आहेत ना.
नाही नाही, पण दोन्ही एकच आहे ना.
तो रामाचा अवतार आहे.
ते काही असो, पण ते दोन्ही पोरच आहे ना. एकांत कृष्णाचा पाहिजे होता आणि तर मग राधाचा पाहिजे होता.
हा त्याच
जातो घरी. काय हो मा घरी येतो बरं.
हे मग
येतो ना चहा प्यायला,
सोबतच जाजो ना.
ते आरती पप्पाला पाठवतो म्हणतात.
पाठवतो मी मंदिरात त्याले.
पाठवा पटकन. कुठे घर?
पाठवा हो ना, जवळच आहे.
घर कुठे? इथंच आहे का?
मस्त मारा मग जेवण खा, झाकीत निघून जा सकाळी.
थांबा तुम्ही जरा. बाजूला करा.
नाव गेले होते तिथले.
काय
मोठे घेऊ का? मोठे मोठे घेऊ
तुझ्या का
क्रॉसमध्ये आहे काय?
हात काढा.
नाही आता सदाला घेऊ.
चला थांबा थांबा थांबा. तिकडे पाहिजे ना कॅमेऱ्यात पाहिजे इकडं.
येत आहे का?
हा घ्या घ्या,
माझा मोबाईल देऊ का?
काय तू तू तो काम कर तू.
हातात घ्या, घ्या हातात.
चला मोबाईल घेऊन घे.
हा कोणतं फोडता?
थांब.
कोणतं पडतं विचार करून पडतो कोणाला बायको. एक दोन.
फिरवायचं असेल तर फिरू शकता.
नाही नाही, काय नाही फिरत. हा काय
काय
जेलेबी जेलेबी
काढ बाहेर, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
काय बाहेर एकामेकाला खाऊ घाला. आता
काढा, दाखवा इकडे.
जिलेबीच निघली.
आठ रुद्र बाजूला आठ, दाखवा इकडे जिलेबी.
जेलेबी निघाली मस्त.
जिलेबी बाजूला करा.
तू खा बघ.
परी
आले का व्यवस्थित? बस.
रुद्र इकडे ये बेटा. तू आता काळजी घे स्वतःची. हा आम्ही चाललो घरी आता. तू उद्या जा घरी. हा हा, तुला आठवण येईन का माझी? नाही येत आठवण? नाही येत? असं कसं बोलतो रे बा तू?
खोकला आला त्याला तर. चला रे बा, तू थांबायचं की
तू थांब मग, तू थांब.
तू थांब मग आम्ही निघतो.
तिला चहा पिऊ दे न मी पण किती चहा कोण पाच चहा.
हा किती दाखवलं?
अरे हे घे चहा.
3. चला तर चला आता निघायचं आहे. राणी काळजी घे बेटा, दवाखान्यात जा, गोळ्या वगैरे घ्या.
हे बघ, राहिली रे होता.
हा उद्या बरोबर टायमावर घरी जा.
हा हा
चला बा, येऊ का आम्ही?
घे बेटा चहा पी.
परीला दूध चहा बाबा घे परी पटकन, चल लवकर. चल सुदर्शन निघाव का? मस्त. काय
रुद्र घ्यायचा सोबत.
अरे रुद्र तिकून येणार आहे पप्पाला घेऊन, त्याच्या पप्पाला घेऊन आलं. पाणी खेळायला जायचं नाही का मग? रुद्राच्या पप्पा सोबत येणार पाणी खेळायला. आई पिऊला घे ना, आई पिऊला घे ना एक मिनिट. काय बडीशोप आणली का?
घे बाई, घे बा.
घ्या मग.
तेव्हा तेव्हा आला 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 आला.
नंतर खायची शोपा शोपा इकडे ये ना. चहा पेता पेता जायची जरूर का?
पहिले एक आहे. अरे पहिले एक आहे ना, पी ना.
चल लवकर, तुम्हाला जाणे बेटा, लांब जाणे, लवकर लवकर पिऊ घ्या.
चला बाबा उशीर झाला आता. क्लिअर काय चालू आहे? चला ना.
आवतो
दूध प्यायली ना.
तीन लवकर परत आहे ना.
बाप्पा कसा झाला कार्यक्रम आई? छान झाला का? कसा झाला?
मस्त झालं.
चल ना परी बा लवकर पिन बा, असं नाही करून ना तुला पाणी नाही खेळायला यायचं वाटतं. मग पटकन पी, असं रडायचं नाही बरं. हुशार नाही का तू? काय का पिऊ बघ बरं, पिऊ हुशार नाही का? पिऊ रडती बघ बरं.
कोणाला तो खाली ये.
राणी औषध सगळे टायमावर घे. डबल ताप आली मला फोन कर, मी डॉक्टरला नाही, मी डॉक्टरला घरी पाठवान. काय
निघलो आता आम्ही निघलो.
हा ना ते पाहत नाही ना. ते बघा आता पैसे देऊ राहिली, हाताकडले पैसे बघ द्यायला. किती काढती बाई?
आम्हाला जायचंय ना.
हा व्हिडिओ चालू म्हणलं 500 काढले तिने बाबा,
पाचशे कसे मी तिला भाड्याला 500 रुपये दिले.
100 काढले.
घ्यावा दीदी, तू घे,
चल परी उठ, उठ लवकर लवकर उठ, उठ लवकर, चलो
तू घे. चला चला लवकर. दादाच्या कड्यावर, दादाच्या कड्यावर, पप्पाच्या का
पडले पडले खाली पडले, खाली पडले ते.
घ्या परी.
चला रे चल. यावं का?
चालली मोबाईल घेऊन मामी.
काळजी घ्या, येऊ लागणार आता.
लग्नाला जो हा.
हा चल रे बा.
हे अंतर जवळ वाटायला याच्यापेक्षा.